नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, शेतकऱ्यांसाठी सहा मोठ्या अपडेट आहेत. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यातील तूर उत्पादक शेतकरी व लोकप्रतिनिधी यांची मागणी लक्षात घेता पी पी एस अंतर्गत नाफेड आणि एन सी सी एफ यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या तूर खरेदीस आता केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत वाढवून दिली असल्याची माहिती या ठिकाणी पणन मंत्र्यांनी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. तर खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीससाठी शेतकऱ्यांसाठी नाफेडच्या वतीने चना खरेदीसाठी शेतकरी नोंदणी आता सुरू झालेली आहे. तर राज्य शासनाने या नोंदणीसाठी तीस मेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. खरेदी केंद्रावर नोंदणी करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा पणन अधिकाऱ्याकडून करण्यात आलेले आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तर खरीप हंगामाच्या निमित्ताने कृषी यंत्रणांनी पूर्ण तयारी केली आहे. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाचे नियोजन अधिक जबाबदारीचे आहे. आधुनिक व सेंद्रिय शेतीवर भर देण्याची आवश्यकता असून शेतकरी समृद्ध होण्यासाठी गट शेतीला प्राधान्य देण्याची गरज असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, नवनवीन संशोधनाने अधिक उत्पादन, कमी पाणी व खताचा वापर शक्य झाला असून क्रॉपिंग पॅटर्नमध्येही लवचिकता आली आहे. शेतकरी विविध पिकांचे चक्र बदलून अधिक उत्पादन मिळवत आहे. सरकार चांगल्या कामांना प्रोत्साहन देत असून शेतकरी समाधानी राहिला पाहिजे तरच राज्य समाधानी असल्याचं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटलेलं आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. तर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षात औषधी वनस्पती लागवड घटक नव्याने समाविष्ट करण्यात आला असून अधिकाधिक शेतकऱ्यांनी या घटकाचा लाभ होण्यासाठी Maha D B T Maha I T dot government dot in या संकेतस्थळावर अर्ज करण्याचे कृषी विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. आता आपण सहा नंबरची आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट पाहूया.
तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारसाठी शेतकरी हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. राज्यातील पंचेचाळीस टक्के लोकसंख्या कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. त्यामुळेच कृषी क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण असलेले तंत्रज्ञान, माहिती, योजना या सुलभतेने शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारने होल ऑफ the government या कार्यक्रमाच्या माध्यमातून कृषी क्षेत्राशी संबंधित सर्व विभाग आणि यंत्रणांचे एकत्रीकरण केले आहे. त्याच धर्तीवर राज्यातही हा कार्यक्रम राबवून शेतकरी बांधवांना सर्व सुविधा वेळेत आणि सुलभतेने मिळतील असा प्रयत्न कृषी विभागाने करावा, असे निर्देश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यावेळी दिलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी सहा सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.